शुभू, अरे रात्रभर इथंच झोपला काय रे? उठ आता राजा. आज झोपाया काय होतं रे तुला?
अगं तायडे, बाहेर झोपायला लय भारी वाटते बघ.
अगं आज झोपला काय आणि बाहेर झोपला काय, आपला कुठं असा राजवाडा आहे?
अण्णा, तुम्ही ज्याला राजवाडा म्हणताय ना, ते आपल्यासाठी मंदिरापेक्षा कमी नाही.
खरं आहे शुभू, कारण ह्या मंदिरात जो राहतो ना तो खरंच देवाचा अवतार आहे.
पण अण्णा, या भल्या माणसाच्या घरात सगळं काही ठीक नाहीये. आपापसात लय मनभेद आहेत.
बस, या घरात दोन घास शांतपणे खायला सुद्धा मिळत नाहीत आम्हाला. नंदाक्का, जीव घुसमटतोय आमचा.
अरे पुढं पण ऐक ना, हळू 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 हळू, पाणी पाणी घे.
आज संध्याकाळी व्ही सी साहेबांबरोबर मीटिंग फिक्स करा आमची. देवी.
श्रावणी मॅडम, तुम्हासनी चालत असेल तर मी सोडू काय?
अपुरं नातंही पूर्ण व्हावं, प्रेम असावं तर असं असावं. नवी मालिका शुभ श्रावणी या जानेवारीपासून झी मराठीवर.